लोकसभेला सगळ्यात जास्त जागा लढून सुद्धा उद्धव ठाकरे यांच्या गटाला म्हणजेच आपल्या कोमटरावांच्या गटाला म्हणावं तसं यश प्राप्त झालं नाही. विधानसभेला तर त्यांची चांगलीच धुळधाण झाली. उद्धव ठाकरे म्हणजेच आपल्या कोमटरावांचा गट जवळपास नव्वद जागांवर विधानसभा निवडणूक लढला, मात्र यांच्या हाताला वीसच आमदार लागले, म्हणजे वीसच जागेंवर यांचा विजय झाला. अन्यत्र ठिकाणी यांचा दारुण पराभव झालेला आहे. या पराभवानंतर पत्रकार परिषद घेत असताना कोमटराव असं बोलले की महाराष्ट्र माझ्यासोबत असा वागेल असं मला अजिबातच वाटलं नव्हतं. अरे मी असं काय कमी केलं होतं म्हणून मतदार माझ्यासोबत असं वागले आणि मला मतदान झालं नाही. हे अनाकलनीय आहे, आश्चर्यकारक आहे. तर ह्यामध्ये आश्चर्य वाटण्यासारखं काही नाहीये, अनाकलनीय काहीही नाहीये. हे सगळं जे काही घडलेलं आहे ते कोमटराव आणि त्यांच्या गटाच्या स्ट्रॅटेजीमुळे घडलेलं आहे. लोकांवर तुमच्या स्ट्रॅटेजीचा किती विपरीत परिणाम झाला आणि त्यातून तुम्ही अजूनही धडा घ्यायला शिकत नाही आहात, तुम्ही अजूनही त्याच त्याच चुका करत आहात. त्यामुळे mumbai महानगरपालिकेमध्ये सुद्धा तुमची अशीच धुळधाण होणार आहे. मित्रांनो, उबाठा गट कसा पूर्णपणे हिरवा झालेला आहे हे आजच्या व्हिडिओमधून तुम्ही जाणून घेणार आहात. तेव्हा आजचा हा व्हिडिओ अजिबात चुकवू नका. आजच्या मूळ विषयाला, मूळ मुद्द्याला आपण प्रभू श्री रामांचं नाव घेऊन सुरुवात करूया.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम, जानकी रमणा सीताराम, जय जय राघव सीताराम, जानकी रमणा सीताराम, जय जय राघव सीताराम, रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम।
प्रभू श्री रामांच्या या पवित्र मूळ राम भजनाच्या व्हिडिओची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. लिंकला क्लिक करा. प्रभू श्री रामांचं मूळ पवित्र राम भजनच म्हणा, आपल्या पुढच्या पिढीला सुद्धा हेच भजन शिकवा. सोबतच हिंदू प्रपंच या युट्यूब चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. MAHA PRAPANCH या युट्यूब चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे राजकीय विश्लेषणाचे आमचे नवनवे व्हिडिओज सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला तर आता सुरुवात करूया मूळ मुद्द्याला, मूळ विषयाला. जय श्रीराम. मित्रांनो, लोकसभेपासूनच उबाठा गट हिरवागार झालेला होता. उबाठा गटाच्या प्रचार सभांमधून पाकिस्तानचे झेंडे मिरवले जात होते आणि लोकसभेमध्ये यांचे जे निवडून आलेले खासदार आहेत त्यांच्या रॅलीमध्ये सुद्धा पाकिस्तानचे झेंडे नाचवण्यात आले. कोमटराव स्वतः प्रचार करत असताना मुस्लिम माझ्याकडे आलेला आहे, मला मुस्लिम मतदारांचा अभिमान आहे, गर्व आहे वगैरे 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 अशा गोष्टी बोलत होते. यांनी स्वार्थापोटी hindutva सोडलं हे तर सगळ्या जणांना कळून चुकलेलं होतं, मात्र सत्तेसाठी हे किती खालच्या थराला जाऊ शकतात हे यांनी अडीच वर्षांमध्ये दाखवून दिलं. याकूब मेमनची कबर सजवणं असो किंवा उद्यानांना टिपू सुलतानचं नाव देणं असो, या सगळ्या गोष्टी करत करत उबाठा गट पूर्ण हिरवा झाला. अहो, जेवढं लांगुल चालन काँग्रेसनं सुद्धा केलं नव्हतं महाराष्ट्रामध्ये या हिरव्या मतदारांचं, तितकं लांगुल चालन उबाठा गटाने केलं. आणि वर तोंड करून हे प्रश्न विचारतात की महाराष्ट्र आमच्यासोबत असं का वागला? तर महाराष्ट्र हे तुमच्यासोबत असं का वागला त्याचं उदाहरण तुमच्याच कार्यकर्त्यांनी दिलेलं आहे, ते जरा नीट बघून घ्या. मित्रांनो, सध्या तुम्ही जो फोटो बघत आहात तो रत्नागिरीमधला आहे. आता हा नेमका काय प्रकार आहे ते समजून घ्या. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये कोमटरावांच्या पक्षाचा कोकणामध्ये धुव्वा उडालेला आहे. कोकणामधल्या सगळ्याच जागांवर महायुतीच्या उमेदवारांनी बाजी मारली. रत्नागिरी आणि राजापूर या मतदारसंघातही कोमटरावांचे उमेदवार पराभूत झाले. त्यामुळे पक्षातील त्यांची जी अंतर्गत पदाधिकाऱ्यांमधली जी धुसफूस होती, जो वाद होता, तो अचानक उफाळून वर आला. लोकसभेमध्ये विनायक राऊत यांचा नारायण राणेंनी पराभव केला आणि त्यानंतर विधानसभेतही कोमटरावांच्या गटाला फटका बसला. त्यामुळे विनायक राऊतांनी पक्षातील पदाधिकाऱ्यांची एक कार्यकर्त्यांची बैठक आयोजित केली आणि या बैठकीमध्येच यांच्यातला अंतर्गत वाद चव्हाट्यावर आला आणि यांच्याच गटामध्ये कशी फंदफितुरी माजलेली आहे हे सगळ्यांना लक्षात यायला लागलं. मग मातोश्रीवरून आदेश सुटले की आपल्या गटातली फंदफितुरी आणि नाराजी अशी चव्हाट्यावर आणू नका, त्यासाठी पक्षावरील निष्ठा सिद्ध करण्यासाठी एकत्र या आणि शपथ घ्या. बरं, आता हा आदेश मातोश्रीवरून सुटल्यानंतर या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी म्हणजे विनायक राऊत आणि त्यांचे ते कोकणातले पदाधिकारी कार्यकर्ते या सगळ्यांनी शपथ घेण्यासाठी अपेक्षित होतं की एखादं चांगलं मंदिर, प्रसिद्ध मंदिर निवडावं किंवा एखादं जागृत देवस्थान निवडावं किंवा ग्रामदेवतेकडे जाऊन शपथ घ्यावी. मात्र या हिरव्या झालेल्या उबाठा गटाच्या नेत्यांनी आणि कार्यकर्त्यांनी असं अजिबातच केलं नाही. कोमटरावांच्या या शिल्लक सैनिकांनी पीर बाबर शेख दर्गा गाठून तेथील मजारवर हिरवी चादर चढवत पक्षाच्या निष्ठेची शपथ घेतली आणि हे चर्चेत आलेले आहेत. अहो, याची चर्चा होण्याची काही गरजच नाहीये खरं तर, कारण सगळ्यांना कळून चुकलेलं आहे की उबाठा गट हिरवा झालेला आहे. शिवाय आपण कुठलंही चुकीचं काम केलेलं नाही, आपण पक्षाचा विश्वासघात केलेला नाही असा या कार्यकर्त्यांचा दावा आहे. एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करण्यापेक्षा आपण एक काम करूया, देवासमोर जाऊया आणि शपथ घेऊया असं या कार्यकर्त्यांनी ठरवलं. तसं त्यांनी मातोश्रीवर देखील कळवलं आणि हे सगळे शपथ घ्यायला कुठे गेले तर पीर बाबर शेख दर्गा. या पूर्ण घटनेमध्ये दोन जण अनुपस्थित होते, ते म्हणजे उबाठा गटाचे जिल्हा प्रमुख आणि सहजिल्हा प्रमुख. ते मात्र शपथ घेण्यासाठी या पीर बाबांच्या दर्गावर गेले नव्हते. आता उबाठा गटाच्या या कार्यकर्त्यांनी आणि नेत्यांनी दर्ग्यावर जाऊन चादर चढवत जी शपथ घेतलेली आहे त्यावरून त्यांच्यावर टीका होणं तर साहजिकच आहे. नितेश राणे, निलेश राणे यांनी तर सणकावून टीका केलेली आहे की तुम्हाला शपथ घेण्यासाठी एखादं जागृत देवस्थान दिसलं नाही का? शपथ घेण्यासाठीच तुम्हाला एखादं मंदिर दिसलं नाही का? ग्रामदैवत दिसलं नाही का? बरं ठीक आहे, चला हरकत नाही. नितेश राणे, निलेश राणे यांनी जी टीका केलेली आहे ती रास्त आहेच. मात्र आमचा देखील उबाठा गटाच्या या नेत्यांना आणि यांच्या सगळ्या कार्यकर्त्यांना ज्यांनी तिथे दर्ग्यावर जाऊन चादर चढवून शपथ घेतलेली आहे त्यांना आमचा असा एक प्रश्न आहे की जर तुम्हाला निष्ठेची शपथच घ्यायची होती तर प्रभू शिवरायांचं नाव घेऊन शपथ घेता येत नव्हती का? एखाद्या पुतळ्यापाशी जमायला पाहिजे होतं आणि तिथे जाऊन प्रभू शिवरायांचा गजर करत निष्ठेची शपथ घ्यायला पाहिजे होती. त्याचं कौतुकच झालं असतं. मात्र बुद्धिभ्रष्ट झालेल्या लोकांना हे सुचणं शक्यच नाही. यांना अशा वेळी प्रभू शिवराय कधीच दिसत नाहीत. यांना फक्त जेव्हा राजकारण करायचं असतं तेव्हाच यांना प्रभू शिवराय आठवतात. निष्ठेचीच शपथ घ्यायची होती तर मग छत्रपती संभाजी महाराज आणि छत्रपती शिवाजी महाराज यांचं स्वाभिमानाने नाव घेत निष्ठेची शपथ घ्यायला तुम्हाला कोणी अडवलं होतं रे? वरतून म्हणता महाराष्ट्र आमच्यासोबत असं का वागला म्हणून? महानगरपालिकेच्या निवडणुकांमध्ये तर यापेक्षाही जास्त हाल होणार तुमचे, आणि हे तुमच्या स्वतःच्याच या असल्या कृत्यांमुळे होत आहेत. त्यामुळे महाराष्ट्राच्या मतदाराने आमच्यासोबत दगा केला किंवा आमच्यासोबत गद्दारी केली असला फालतू आरोप कोमटरावांनी आणि त्यांच्या शिल्लक सेनेने अजिबात करू नये. या अगोदर सुद्धा कोमटरावांच्या एका नेत्याने mumbai मध्ये अजान स्पर्धा भरवली होती. त्याचं म्हणणं असं होतं की अजान ऐकायला किती गोड वाटते ना हो. अरे मग सकाळ दुपार संध्याकाळ पाच वेळा मातोश्रीवर जा आणि अजान म्हणत बसा, तुम्हाला कोणी अडवलेलं आहे? कारण हनुमान चालिसा म्हणायला येणाऱ्या राणा कुटुंबाला तुम्ही तुरुंगामध्ये डांबता, मात्र तुमचेच नेते कार्यकर्ते हिरवी चादर घेऊन दर्ग्यावर जातात, अजानच्या स्पर्धा भरवतात आणि वरतून तुम्ही महाराष्ट्राला प्रश्न करता की माझ्यासोबत असं तुम्ही का वागलात म्हणून. तुमची सुषमा अंधारे ही विश्वप्रवक्ता, म्हणजे आता संजय राऊत यांच्यानंतर तीच विश्वप्रवक्ता आहे तुमची, तेव्हा त्या सुषमा अंधारे ज्या तुमच्या विश्वप्रवक्ता आहेत त्या तुमच्या प्रचार सभांमधून जोरजोराने घशाच्या नसा ताणून ताणून लीला लीला लीलल्ला असलं काहीतरी म्हणत होत्या. लोक काय मूर्ख आहेत का? लोकांना काय कळत नाही का हे काय चालू आहे ते? तुम्हाला मंदिरामध्ये घंटा बडवणारा हिंदू नकोय तर मग दर्ग्यावर हिरवी चादर चढवणारा पाहिजे का? हे तुम्ही सिद्ध केलेलं आहे. तुमचे कार्यकर्ते नेहमीच असं वागत आहेत आणि याचाच फटका तुम्हाला आता इथून पुढच्या प्रत्येक निवडणुकीमध्ये बसणार आहे. तेव्हा जनतेच्या आणि मतदाराच्या नावाने खडे फोडणं बंद करा, ईव्हीएमच्या नावाने बांगड्या फोडणं बंद करा, तुमचीच कृत्य तुमच्यावर उलटत आहेत हे लक्षात घ्या. ईव्हीएमच्या नावाने गळा काढून काहीही होणार नाही. हातात हिरवी चादर घेऊन दर्ग्यावर जाणारे तुमचे शिल्लक सैनिक यांना आवर घाला तर कदाचित काहीतरी हाताला लागेल, नाहीतर इथून पुढे भोपळेच भोपळे तुमच्या नशिबामध्ये. असो, आम्हाला त्याच्याशी काय करायचं म्हणा, परंतु तुम्ही जे प्रश्न उपस्थित करता त्याची उत्तरं देणं गरजेचं आहे, म्हणूनच हा व्हिडिओचा प्रपंच केला. मित्रांनो, उद्धव ठाकरे म्हणजेच आपले कोमटराव कोमट पाणी पिऊन जे सल्ले देत होते तसा एखादा सल्ला आता कोमटरावांना देण्याची वेळ आलेली आहे. अनेकदा DEVENDRA FADANVIS यांनी देखील जाहीरपणे सांगितलेलं आहे की उद्धव ठाकरे म्हणजेच आपल्या कोमटरावांनी एकदा चांगल्या मानसोपचार तज्ज्ञाची भेट घ्यावी आणि उपचार करून घ्यावेत. मित्रांनो, तुम्हाला सुद्धा असं वाटतं का की कोमटरावांना उपचारांची गरज आहे, किंवा त्या पलीकडेही जर तुमचा एखादा सल्ला असेल तर तो कमेंटमध्ये नक्की मांडा. मित्रांनो, आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघतोय, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रभू श्री रामांच्या मूळ पवित्र राम भजनाच्या व्हिडिओची लिंक दिलेली आहे, त्या लिंकला क्लिक करा, भजन स्वतः ऐका, आपल्या पुढच्या पिढीला सुद्धा ऐकवा. मूळ पवित्र राम भजनच म्हणा. हिंदू प्रपंच आणि MAHA PRAPANCH या युट्यूब चॅनल्सला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा. MAHA PRAPANCH या युट्यूब चॅनलची मेंबरशिप जी केवळ एकोणनव्वद रुपयांची आहे ती जर अजून घेतली नसेल तर घेऊन ठेवा, कारण इथून पुढच्या सगळ्या योजना प्रकल्प आपल्याला थेट संवाद साधत, लाईव्ह चॅट करत, गुगल मीट करत, एकमेकांचा सल्ला घेत, एकमेकांच्या सहकार्याने आणि पाठिंब्यानेच राबवायच्या आहेत. तेव्हा जास्तीत जास्त प्रमाणामध्ये मेंबरशिप्स घ्या आणि प्रपंच परिवाराला वाढवण्यासाठी आपल्या हिंदू मित्र बांधवांमध्ये, भगिनींमध्ये हिंदू प्रपंच आणि MAHA PRAPANCH या दोन्ही चॅनल्सला शेअर देखील करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, bharat माता की जय, जय श्रीराम.